मित्रांनो, तुम्हाला जर कोण बोललं की चलो भाई, उदित नारायण सर जो है उधर आने वाले हैं, अपन उसको मिलने जाते, क्योंकि मेरा जो चाचा है उधर इवेंट ऑर्गेनाइज करता है, तो उधर अपने को मिलेंगे और अपने को एक फ़ोटो भी निकालने मिलेंगे, तो भाई तुम्ही काय कराल त्या टायमाला? तर चला, मला तर काय, आपल्याला कोण सेलिब्रिटी मिळाले तर आपल्याला खूप छान मज्जा वाटते त्यांना बघायला, कारण आपण कधीच कुठल्या सेलिब्रिटीला अजून भेटलेलो नाही आहे. तर तुमचा भाऊ विरार स्टेशनला गेला. विरार स्टेशनच्या बाजूला आपली पार्किंग आहे, आपली म्हणजे पार्किंग आहे, तिकडे मी गाडी पार्क केली आणि जो मित्र मला घेऊन जाणार होता तो विरार स्टेशनला माझी वाट पाहत होता, कारण आम्हाला जायचं होतं मीरा रोडला. हा पहा, आणि ह्याचं नाव पण एकदम थोडंसं कायदेशीर आहे बघा, गब्बर. गब्बर नाव आहे ह्याचं. तर गब्बर भाई हमको लेके जा रहे हैं मीरा रोड में, उनके चाचा ने जो ऑर्गेनाइज़ किया इतना बड़ा इवेंट, उधर उदित नारायण सर आने वाले, तो उधर लेके जा रहे. आणि गब्बर भाईचा कॉन्फिडन्स मला सांगत होता की गब्बर भाई जर तिकडे गेला तर खूप मस्त कायदेशीर एकदम मज्जा येणार आहे खूप. आणि त्या हिसाबाने, त्या जोशमध्ये मी मस्तपैकी मीरा रोडला जायला निघालो. पण त्याआधी स्टेशनवरती एवढी ट्रेन लेट होती आणि एवढं गरम होत होतं, बापरे, खूप कंटाळा येत होता अशा टायमावर की 3:30, 4, 4 वाजले होते, 4:15, तरीसुद्धा एवढं ऊन होतं. आणि ट्रेनमध्ये तुमचा भाऊ चढायला सज्ज झाला, कारण की आपल्याला जायचं होतं मीरा रोडला. आणि ट्रेनमध्ये तुमचा भाऊ एकदम कायदेशीर खूप वर्षानंतर बोललात तरी चालेल की असा तुमचा भाऊ लटकून चाललाय, लटकून म्हणजे समजा. शेवटी तुमचा भाऊ मीरा रोडवरून आलेला आहे. इथे भारतरत्न लता मंगेशकर मॅडम जे आहे त्यांचं नाट्यगृह आहे, त्यांच्या नावाने इथे आहे, मीरा रोड साईडला, मीरा रोड दहिसर साईडला आहे वाटतं. आणि इथे आम्ही आलो तेव्हा खूप छान असं इथे हा जो हॉल आहे खूप छान होता. इथे आम्ही गेलो आतमध्ये. आतमध्ये गेल्याच्या नंतर थोडीशी फिलिंग आली की भाई इथे सेलिब्रिटी लोकांसारख्या येतात एकदम कडकमध्ये, जे फोटो वगैरे तुम्हाला माहिती आहे काढतात ते रेड कार्पेट आहे वाटतं खाली तिकडे. तर त्या अगोदर आम्ही इथे फोटो वगैरे काढले एकदम मस्त. आणि त्याच्यानंतर आतमध्ये गेलो आणि आतमध्ये ते रेड कार्पेट टाईप आहे जिथे सेलिब्रिटी लोक फोटो काढतात. मी बोललो, चलो भाई, अपने को भी एक मौका मिला इधर, तो आपण भी इधर फोटो बिटो निकालेंगे एकदम कायदे से. तर तुमचा भाऊ तिकडे हॉलमध्ये अगोदर गेला तिकडे. तिथे जास्त गर्दी नव्हती, कोण आलेलं नव्हतं, कारण तुमच्या भावाने जरा लवकर गेला होता तिथे. आम्हाला असं वाटलं की उशीर झाला, उशीर झाला, पण उशीर तर त्या लोकांना झाला, आम्ही तर आमच्या टायमावर आलेलो. पण इथे आम्ही मस्त सेलिब्रिटीसारखा एकदम आनंद घेतला, जसं काही जणू करून आपल्या कॅमेऱ्यामध्ये सगळे फोटो काढतायत कडकमध्ये खाच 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 आणि आपण इथे उभं आहे. तर ठीक आहे, मग आम्ही गेलो हॉलमध्ये. हॉलमध्ये थोडंसं टाईमपास केला, थोडंसं बसलो आम्ही तिथे. तुम्हाला माहिती आहे की हा ॲक्टर कोण आहे? तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओच्या शेवटला मी तुम्हाला नक्की सांगणार आहे की हा ॲक्टर कोण आहे. मी तुम्हाला याचा पिक दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला कळेल हा कोणत्या पिक्चरमधला ॲक्टर आहे. 90sच्या जमान्यातला, म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्ही ॲक्टरला बघितलं. पण खरं सांगू, आत्ता तर मी ॲक्टरला जरा पण ओळखलं नव्हतं.
और जानते हो शेर का शिकार करने के लिए कौन सा जाल बिछाया है लोमड़ियों ने? मेला, मेला लगाएंगे वो लोग. चंदनपुर गांव में फिर मेला लगेगा.
मेला.
तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी सांगायच्या अगोदर तुम्ही ह्या ॲक्टरला ओळखलं की नाही. मित्रांनो, उदित नारायण सर आहे, त्यांना यायला खूप टाईम लागत होता, त्याच्यामुळे आम्ही पटकन निघून आलो. तर हा पहा, हा त्यांचा पीक आहे. मेला मूवी होता, त्यामध्ये ह्यांनी कॅरेक्टर घेतलेला होता आणि हा कॅरेक्टर कोणच विसरू शकत नाही. पण आज मी ह्यांना बघून थोडासा शॉक झालो की मी.